बालभारती इयत्ता तिसरी आम्ही जाहिरात वाचतो या धड्याचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, जाहिरात कशाची आहे? उत्तर आहे, ही बालनाट्याची जाहिरात आहे. प्रश्न दोन, बालनाट्याचे नाव काय आहे? बालनाट्य कोणत्या दिवशी आहे? उत्तर, चौकट चिंगी आणि घोरणारा मासा हे बालनाट्याचे नाव आहे. हे बालनाट्य शनिवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजता आहे. प्रश्न तिसरा, या बालनाट्याचे दिग्दर्शन कोणी केले आहे? उत्तर, या बालनाट्याचे दिग्दर्शन रजनी चिपलकट्टी यांनी केले आहे. प्रश्न चार, नाटक कोणासाठी आहे हे कशावरून कळते? उत्तर, नाटक मुलांसाठी आहे हे ते या मुलांनो या रे या या वाक्यावरून कळते. प्रश्न पाच, ज्या दिवशी वर्तमानपत्रात जाहिरात आली त्या दिवशी कोणता वार व तारीख असेल ते कशावरून कळते? उत्तर आहे, ज्या दिवशी जाहिरात वर्तमानपत्रात आली तो वार शुक्रवार असेल, तारीख एकवीस एप्रिल असेल. उद्या शनिवार दिनांक बावीस एप्रिल या मजकुरावरून ते कळते. प्रश्न सहा, आजच तिकीट खरेदी करा असे जाहिरात कशामुळे सांगितले असेल? उद्या तिकीट खरेदी केले तर चालेल का? उत्तर आहे, कारण आजच तिकीट खरेदी केले म्हणजे तुम्हाला नाटक नक्की पाहता येईल. कदाचित उद्या सर्व तिकिटे संपली असतील. प्रश्न सात, सुमी तिकीट घ्यायला गेली. तिकीट देताना तिथले काका म्हणाले, येताना टोप्या घालून या. त्यांनी टोप्या घालून यायला का सांगितले असेल? उत्तर आहे, नाटकाची वेळ दुपारी साडेतीन वाजता आहे. दुपारी ऊन असते, ऊन लागू नये म्हणून येताना टोप्या घालून या असे सांगितले आहे. प्रश्न आठ, प्रत्येक तिकिटावर चिवडा पाकिट मोफत मिळणार आहे. तुम्हाला चिवडा आवडतो का? चिवड्याऐवजी काय मिळालेले तुम्हाला जास्त आवडेल? तर उत्तर आहे, आम्हाला चिवडा आवडतो, पण चिवड्याऐवजी लाडू किंवा जिलेबी दिली असती तर ते आम्हाला खूप जास्त आवडले असेल. अशा पद्धतीने या धड्याचे स्वाध्याय आहेत, तर सर्वांनी सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा.